जस्ट आपण आता पोचलोय.
मंगल कार्य.
हे नाव घ्या रे पटापट, चला.
चार बायो दरवाजा का अडवलं?
ही भावंड चायनीज घेऊन येणार आहेत. Good morning.
Good morning.
दिवेशची good morning अशी आहे कारण की दिवेश आत्तासा उठला आहे. मी आंघोळ पण झाली माझी आणि आज आहे लग्न आणि हा आहे पप्पू जो घाबरतो आपल्याला.
हा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग तर मी मगाशी बोलली आहे आणि
गुड मॉर्निंग. आता माझी झाली कुठे?
हा, कारण तो मगाशी झोपेत होता. आम्ही आता चाललोय लग्नाला, लेट झालाय थोडा. अं, आईंना सोडून आलाय दिवेश आणि आता मी जाते. आणि दिस is my outfit, नंतर तुम्हाला पूर्ण दाखवेन. आणि हा दिवेश तो पण बसलाय बाईकवर, सो नंतर परत दाखवू आम्ही. आता तो चला चला करतो कारण लेट झालाय. माझ्यामुळे लेट नाही झालाय. चलो लग्नाला चला,
चला चलो.
लग्नाला चला. आम्ही पहिल्यांदा असं गावचं लग्न अटेंड करतोय, माहितीये का? जोड्याने. हा,
माझी मम्मी या टर्नला पडली होती मसाल्याचा डबा घेऊन.
या टर्नला ए बाय, हळू झालं.
मी पण होतो, मी, नितेश, मा- मावशीकडे जात होतो आम्ही तेव्हा.
चलो मावशीच्या घरी पोहोचलोय आता, कारण की इकडे आईंना सोडलं मगाशी दिवेशने. सो आता इथून आम्ही जाणार आहे हॉलवर. तर आम्ही रेडी झालो आहे दोघे पण एकदम मस्त लग्नासाठी. तिकडे लग्न चालू झालंय, आम्हाला थोडा उशीर झाला आहे पण ठीक आहे. आमची गाडी रेडी आहे, पण आम्ही आता परत दिवेशची वाट बघतोय. तर आम्ही आता टमटम आहे, टमटम मध्ये बसलेलो आहे आणि फायनली दिवेश पण आलाय. तर आम्ही आता वैभववाडीला चाललो आहे.
खरंच आहे.
वैभववाडी ना, कणकवलीतून वैभववाडी, कणकवलीतून आम्ही आता वैभववाडीला जातोय. सो दाखवू तुम्हाला तिकडे गेल्यावर की कसं आहे काय आहे ते. So what you think Mister Divesh?
Think.
Mummy कशी दिसते?
आई ग देवा परमेश्वरा, भारी दिसते मुंबईवाले मोठे पण
मम्मी कशी दिसते? <laughs> मुंबईवाले. आणि मग बायको बायको कशी दिसते?
मुंबईवाले. ऐकू पण चांगले.
चांगली दिसते. नशीब नशीब चांगलं बोलला मला.
हा फ्री वाला मसाज कसा वाटतो?
भारी वाटते. आता काय आम्ही मदत करायला तुमच्या जात नाही करायला बोलायला पण नाही होत.
चांगलं वाटतं. तर पोहोचायचं आम्हाला.
पूर्ण मला
तुम्हाला पदार्थ का बसलायस ते पण सांग. स्वतःचा शर्ट खराब नको व्हायला.
धूळ धूळ उडते ना. रस्त्याचं काम चालू आहे, भोवाडी कोल्हापूर रस्त्याचं. खूप धूळ आणि खड्डे, त्यामुळे मग असं कसं लागतंय धूळ. तो जस्ट आपण आता पोचलोय हॉलवरती.
ये Finally reach.
पाठी मस्त नारळाची झाड आहेत.
हा खूप
वा मस्त ना?
झाली की फोन करा सांगा.
होय होय.
हो
आठवण.
खूप कष्ट करून आम्ही इथे पोहोचलेलो आहे, इथवर पोहोचलेलो आहे.
हा
आमचं अजून फोटोशूट बाकी आहे.
करू नंतर आता आपलं काय.
तुम्ही सांगा आम्ही दोघी जण कसे दिसतोय.
हा बाय बाय. माहित नाही आता माका आता किती वाजता सांगतो.
काय ता
फोन करू सांगतोय मी. होय फोन करू सांगतोय.
चला आता आतमध्ये जाऊया. ओके. आमचो वैभववाडीतलो हॉल मंगल कार्य. चला जाऊया. इथे चाललेलं आहे जेवण लग्नाचं.
मग तेच ऐका.
हा देवाय नमा पाणी घाला.
झाला चल.
गुण सांडला का हो आणि तोंडातली सुपारी काढून काढत नाही का तरी काढ विड्यासहित.
हा अरे इकडे बघ.
लग्न झालेलं आहे संपन्न आणि आता रिसेप्शन आहे आणि आम्हा लोकांना खूपच जास्त असं काहीतरी थंड प्यावंसं वाटतंय. सो आम्ही चाललेलो आहे दुकानामध्ये, दुकान शोधत जाणार आहे आता. मिस्टर दिवेश चव्हाण येत आहेत अशा प्रकारे. बुम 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 बुम.
चला
काय घेऊन चाललंस मका?
बघूया, जातोय, जाऊया काहीतरी.
गो पोरा बोलतस की नाही?
पोरा.
गो अ, गे
गो पोरा नाही रे पोरा, चला. घे नाही.
मग
ये पोरा, चल बस.
ए पोरा, काय घेऊन चाललंस मका? आधी ते बंद कर तुझी स्कूटी. खय घेऊन चाललंस मका?
जरा बघूया काहीतरी खाऊन येऊया, पिऊन येऊया.
उन्हात का ठेव?
वा, छान जेवण बनलंय.
म्हणून मला इकडे बसायचं, म्हणून मला इकडे बसायचं.
हा का म्हणून?
तू आम्हाला घेणार ना आता इथून?
वा, डोक्यालिटी. काय या फ्लावरची भाजी आहे, डाळ, पुरे,
फ्लावरची भाजी, कुरकुरे, राईस.
सगळी पंगत बसलेली आहे.
ठीक आहे, नाव घेत नाही, काय नाही.
हे नाव घ्या रे पटापट, चला.
हे नाही घेती.
मग जेवायला कसं दिलं तुम्ही?
तो काय म्हणतात ते मम्मी नाव सांग.
<laughs>
मम्मी मम्मी मेथीची भाजी खाऊन बाहेर.
अरे काय एकमेकांना भरवलं का?
आणि मम्मी येऊन मेथीची भाजी
मग त्याच्या अगोदर नाव घ्यायचं असतं.
आता नाव घ्यायचं, भरू नका.
भरू नका, चला नाव घे लवकर.
स्नॅपचॅट आला मध्ये.
घ्यायचं माहिती
तू सांग, तू सांग.
आता तुला नावच घ्यायचे आहेत पुढे.
उसाचा पेल लागतो गोड, माझ्या आयुष्यात मिळाली दीपालीची जोड. बरोबर आहे ना? बरोबर सांगताय ना?
घ्या मॅडम.
आता मॅडम तुम्ही वहिनी घ्या, नाव घ्या.
काय?
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? तुषारावानी शेवटी आहोत.
पुढची देश ठेवा, इथेच ठेवा बाहेर, तिथूनच जेवण सोडू देत.
अहो इथे ठेवा तुळशीजवळ.
मग ती काय करते? आमची डिमांड पाच हजार आहे. नको पाच ठीक आहे, दहा नको, पाच ठीक आहे.
हे किती आहे?
हजार नाही चालत.
अरे हे हजार रुपये कोणाला the less?
हे बरोबर आहे.
काय गारगोटीला जायचं ना तुम्हाला उद्या? आता झोपा बाई गळ्यातच.
सगळे मीच दिलेत ते.
ती परत मोजायला
विचार बायो दरवाजा का अडवलं?
बाहेर दरवाजा का?
तीन वेळा विचार, बोल नको तीन वेळा.
बाय दरवाजा का
का अडवलास?
आणि आणि एकदा
बाहेर दरवाजा का अडवलास?
मला तुझी पोरगी पाहिजे.
मला तुझी पोरगी पोरग्याला.
पोरग्याला. हा चला आता तू बायकोला विचार.
बरोबर आहे तयारी.
काय करूया?
पोरगी देणार द्यायची का पोरगी विचार.
काय करायचं विचार तिला. विचार, तिची परमिशन घेतली पाहिजे त्याचा.
काय करायचं?
पोरगी मागते, काय करायचं?
तू सांग. हात आमचे वाढवले.
की नाही ते तू सांग तुझ्या मनात. आहेत आमचे वाडवडील बघतील
वाढवडे. काय करायचं? या तुम्ही जाता सगळ्यांनी आत. पाय उजवा पाय टाकून या.
देवाला
आईस्क्रीम वाटप चालू आहे.
अहो एकच खाणार दोघात ते.
जांभळ्या जांभळ्या साडीचा हिरवा हिरवा काठ, तुषार आणि दीपालीची सोडते मी रेशीम गाठ.
आणि आता ही लोक गेले चायनीज खायला, कारण की आमची ट्रेन आहे आणि आम्हाला टाईम नाही आता हॉटेलमध्ये बसून जेवायचं वगैरे. सो ही भावंड चायनीज घेऊन येणार आहेत. आता हेच खायचं ट्रेनमध्ये, कारण की हॉटेलमध्ये बसून खाल्लं तर खूप वेळ गेला असता. सो आम्ही डिसाईड केलं रस्त्यातून जाताना चायनीजला पिक करायचं आणि ट्रेनमध्ये खायचं. आणि ॲक्च्युली दुसरा कुठला ऑप्शन सोपावाला वाटला नाही, त्यामुळे आम्ही चायनीज ठरवलं. चालो चायनीज खातो. फायनली एवढ्या स्ट्रगल नंतर आम्ही नांदगाव स्टेशनला पोहोचलो. इथे लिहिलंय नाव स्टेशन. हो हो नांदगाव रोड. चलो. जस्ट ट्रेनची अनाउन्समेंट चालू आहे. चलो, इथे भयंकर काळोख आहे. ह्या स्टेशनवर आम्ही पहिल्यांदा आलोय.
तुझा सांग नंबर काय?
तो हे दिसतंय तुम्हाला नांदगाव रोड, जसं मगाशी दाखवलं.
दिसतंय ना, खूप काळोख आहे कारण
खूप काळोख आहे. सो आमचं म्हणजे खूप काय बोलतात त्याला, ऐन टाइमला आम्हाला क- आम्ही ठरवलं की आम्ही नांदगावला येतोय, because वैभववाडीचा रस्ता एवढा खराब होता, ते खूप टाइम झाला असता.
हा, आम्हाला तिथे पोचायला खूप टाइम गेला असता.
म्हटलं आम्ही नांदगावलाच येतो, तो खरचा रस्ता पण चांगला होता म्हणून आम्ही इकडे झालो.
आणि आम्हाला एक अनाउन्समेंट करायची आहे इकडे.
कसली अनाउन्समेंट?
नितेश एक नवीन चॅनल स्टार्ट करतो, ब्लॉगर बहीण ब्लॉगर दादा, तर त्या चॅनलला जाऊन प्लीज सबस्क्राईब करा प्लीज. आणि नितेश कोणतं दाखवा आधी.
नितेश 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 दिसता याला काय दिसत पण नाही.
नाही चष्मेवाला.
काळो काळो नितेश, काळो नितेश.
बघ हाकडे बघ.
हम्म, जुडवा
सो
जे लग्नात त्यांचे फोटो होते त्याच्यामुळे फुल चंगू मंगू वाटते दोघं, सेम कपडे घातलेले.
खूप घाईघाई झाली, त्यामुळे काय आम्ही नंतर काय परत ब्लॉग स्टार्ट नाही केला, डायरेक्ट आता इकडेच ब्लॉग स्टार्ट केलाय.
बाकीचे स्टेशन बाकीचे स्टेशन जसे बनवल्यात तशी ह्याचा पण थोडा विचार करू होय, माका असं वाटतं.
हा,
मेन म्हणजे लाल लाल
पत्रे लावलेत नुसते पत्रे.
पत्तर लाईट पण नाही आहे तशी.
लादी पण फुटली हो.
पावसाळ्यात मला उभं खरं होतं, माका ते सांगा. वरती काय हा?
खय रवा ना तुम्ही, हय रवा वरतीच रवा.
तेच पत्र नाही
खाली येऊचच नाही तुमका, वरती जाऊचा.
सो असं होता आजचा दिवस.
जाऊ दे, ह्या लोकांना येते, मला नाही येत अजून.
खूप थका म्हणजे थकल्यासारखं झालंय.
हा,
वैभववाडीला जाऊन येऊन आणि नंतर परत घरी गेलो.
एंड करायचं की?
एंडच करूया ना आता, काय करणार आहेस?
हा ठीक आहे.
जर्नी दाखवता आलं तर काय दाखवू आम्ही पण.
नाही नाही दाखवायचं आता, बदल
आम्ही इथं हा आम्ही झोपतलो आणि
झोपतलो आम्ही, झोपतलो. तुम्ही येऊन
झोपा जायचं.
उद्या कामाक जाऊचा आमका सगळ्यांकाच.
यायचा.
हा, उद्या सकाळी आम्हाला कामाला जायचंय बाय the way. चला
सो हयच आमचो ब्लॉग एंड करतो.
करा मग करता नुसतं आपलं.
करा मग अजून काय बोल अजून कोणतं.
चलो guys, bye, tata, see ya next blog मध्ये. चलो.
हा, जर आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून काय, बाय.
आणि काय नाही, बाय.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, दुसरं काय अजून काहीतरी नवीन घेऊन येऊ.
हा,
चला बाय. एक
कमेंट इले तर तू
आपला भावी
ये काहीतरी बोल, काय तर बोल ये.
तुझा बघ भर, तू तुझा बघ.
भावी नेता मिस्टर नितेश चव्हाण.
सो माझ्या भावाचं म्हणणं आहे की इथे शेड वगैरे काहीतरी असलं पाहिजे, बरोबर म्हणणं आहे. कारण इकडे ट्रेन समजा आली तर समजा पाऊस आता पाऊस चालू होणार, मग तेव्हा आपण कसं काय पकडणार ट्रेन?
हा, कसं पकडणार? छत्री पकडायची की ट्रेन पकडायचं?
छत्री पकडायची काय, बॅगा पकडायच्या की काय, मुलाला मुलांना वगैरे पकडायचं कसं काय? मग त्या बरोबर जरा इकडे थोडंफार लक्ष दिलं पाहिजे, कारण कणकवली आमचं एअरपोर्ट सारखं केलंय भाई, थोडंफार तरी स्टेशन सारखं तरी करा, रेल्वे स्टेशन सारखी नॉर्मल करा.
लक्ष द्यावा जरा ह्या स्टेशनाक. स्टेशन बरोबर मस्त गेलाय. हा, पत्रे घातले तरी खूप झाला ऍक्च्युली है ना.
खूप झालं.
माती राहू दे, माती तर असू दे गावची ते आपल्या.
चला अजून काय कोणाला काय टिप्पणी द्यायची असेल तर देऊ शकता, आता काय नाही आहे.
नाही दीपाली काय टिपणी?
हे काय तर बोलतो.
No thanks
Narayan गाव Narayan Chavan,
thanks guys, bye. येतो आम्ही. टाटा.
बाय. चलो.